नमस्कार मंडळी, मी Sadhana, sadhana cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर वुमन्स डे आहे, तर वुमन्स डे निमित्त आपण छान बिस्कीट केक, तर चला मग रेसिपी बघूया. इथे मी 4 बिस्किटचे पॅकेट घेतले आहे हायड अँड सीक, आणि इथे 2 गुड्डेचे बिस्किट घेतलेलं आहे. इथे एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे आणि डेकोरेशनसाठी घेतलेलं आहे सामान, आणि इथे बटर घेतलेलं आहे. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूया. तर मी इथे सर्व बिस्किट काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे आहे आणि ते आपण टाकणार आहोत 2 चमच साखर आणि याची पावडर करून घेणार आहोत. बिस्किटची पावडर करून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करूया. आपण मिक्सरला परत एक वेळा फिरून घेऊया. झालेले आहे. आपल्याला एक इनोचं शशे याच्यामध्ये टाकायचं आहे आणि दुसरं भांडं न भरवता डायरेक्ट मिक्सरच्या पॉटमध्येच टाकूया आणि इनोवरती थोडं आपण दूध टाकूया. दूध टाकल्यानंतर आपल्याला लगेच मिक्स करायचं आहे आणि आपण केक टिनला तूप लावून घेऊया. मग आपण गॅस ऑन करून घेऊया आणि हे पातेलं आपण गरम करून घेऊया 5 मिनटं. आपण बिस्किटमध्ये ॲड करून घेतलं होतं बटर आणि आता आपल्याला थोडं थोडं वरतून पण ॲड करून घ्यायचं आहे, टॅप करून घ्यायचं आहे. पातेलं गरम झालेलं आहे, आपण ठेवून देऊया आणि एकदम स्लो गॅसवरती आपल्या तास केक बेक करून घ्यायचा आहे. तर आपल्याकडे हे डार्क कंपाऊंड आहे, तर हा डार्क कंपाऊंडचा मी एवढा तुकडा घेते. तर मी इथे पातेल्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि एक स्टँड ठेवलं आहे. त्याच्यामध्ये जे आपलं डार्क कंपाऊंड आहे ते मी डबल बॉयलरने मेल्ट करून घेते. डार्क कंपाऊंडमध्ये मेल्ट करून घेतलं आणि थोडं दूध टाकून मिक्स करून घेत आहे आणि 2 मिनटं परत आपण मेल्ट करून घेऊया. तर मी एक वेळा केक चेक करून घेतला होता. तर आता तुम्ही बघू शकाल आपला चाकू छान प्लेन निघाला आहे. तर आपला केक झालेला आहे. तर मी गॅस बंद करते. केक छान झालेला आहे. छान आपण थंडा करून घेऊ. झालेला आहे बघा किती छान झालेला आहे, स्पॉन्जी आणि छान झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. चॉकलेट होतं ते मेल्ट करून घेतलेलं आहे, ते आपण ते स्प्रेड करून घेऊया. हा आपला बिस्कीट केक आहे, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये व्हिप क्रीम वगैरे लावायची काही गरज नाही, असाच हा छान लागतो. पण वुमन्स डे आहे तर त्याच्यासाठी आपण छान सजवून घेऊया केक. छान केकला डेकोरेटिव्ह करूया.
जेम्सच्या गोळ्या लावून घेते आजूबाजूला. ह्या स्टिक अशा मिळतात मार्केटमध्ये, तर माझ्याकडे होत्या अवेलेबल, तर म्हटलं छान आपण लावूया आणि वरतून स्प्रिंकल करते. तर तुम्ही बघू शकता आपला छान असा चॉकलेट बटर केक रेडी झालेला आहे. तर तुम्ही नक्की या वुमन्स डेला नक्की बनवून बघा किंवा एखादा बड्डेला वगैरे केला तरी चालेल. चला तर मग आपला women's day special cake ready झालेला आहे. तुम्हीही या वुमन्स डेला नक्की बनवून बघा. बड्डेला, ॲनिव्हर्सरीला वगैरे बनवून त्यामध्ये घरगुती साहित्यातून असा छान आपला गॅसवरती आपण हा केक केलेला आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वुमन्स डेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.